नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या आणि खरं तर वेगाने बदलणाऱ्या विषयावर बोलणार आहोत, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ArtificialIntelligence किंवा आपण सगळे जसं म्हणतो AI. आपल्याकडे ना या विषयावर एका संवादातले काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर आज आपण काय करणार आहोत की ह्या माहितीच्या आधारावर AI म्हणजे काय, आपल्या रोजच्या जगण्यात ते कुठे आहे, त्याचे फायदे काय आणि हो, एक मोठा प्रश्न, नोकऱ्यांचं काय होणार, आव्हानं कोणती, संधी कोणत्या, या सगळ्याचा जरा सखोल आढावा घेऊया. अ, तर मग सुरुवात अगदी बेसिक प्रश्नापासून करूया. सोप्या भाषेत सांगायचं तर AI म्हणजे काय?
अम, नमस्कार.
हं.
AI म्हणजे बघा, कॉम्प्युटर सिस्टम्सना माणसांसारखं, म्हणजे माणसांच्या बुद्धीसारखं बनवण्याचा प्रयत्न.
माणसांसारखं?
हो, म्हणजे जसं आपण विचार करतो, शिकतो, काहीतरी नवीन गोष्ट आली की आपण शिकतो ना, समस्या सोडवतो, निर्णय घेतो, तशाच गोष्टी कॉम्प्युटरने कराव्यात अशी सिस्टम बनवणं.
हं. हो. हं.
म्हणजे फक्त आज्ञा पाळणं नाही, तर स्वतःहून शिकणं, अनुभवातून शिकणं आणि नवीन सिच्युएशनला कसं तोंड द्यायचं हे ठरवणं, ह्यावर जास्त भर असतो.
अच्छा. म्हणजे फक्त प्रोग्राम केल्यासारखं नाही, तर स्वतः शिकत जाणारी सिस्टम. आणि हो, तुम्ही म्हणालात तसं फक्त विचार नाही तर अनुभवातून शिकणं महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. यात खूप टेक्नॉलॉजी आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे MachineLearning.
MachineLearning. हं.
या टेक्नॉलॉजीमुळे काय होतं की सिस्टीम खूप सारा डेटा बघते, त्याचं विश्लेषण करते.
खूप म्हणजे किती?
प्रचंड. आणि मग त्यातून पॅटर्न्स ओळखायला शिकते आणि त्या आधारावर मग ती निर्णय घेते किंवा पुढे काय होईल याचा अंदाज बांधते. आणि हे सगळं बऱ्याच अंशी माणसाच्या मदतीशिवाय आपोआप घडतं.
हे ऐकायला जरा फ्युचरिस्टिक वाटतंय खरं, पण आपण तर रोज वापरतोय AI, कळत नकळतपणे, नाही का? संवादात पण बरीच उदाहरणं होती.
हो, नक्कीच. एक साधं उदाहरण जे आपल्या संवादात पण होतं, गुगल मॅप्स.
हो, रोज वापरतो आपण.
आपण सगळेच वापरतो. ते फक्त रस्ता नाही दाखवत, ते आपल्याला ट्रॅफिक सांगतं.
हो, बरोबर.
कुठून गर्दी आहे, कुठे नाही.
अगदी.
पर्यायी रस्ता सांगतं, किती वेळ लागेल हे सांगतं. हे सगळं ए आयमुळे होतं. लाखो लोकांकडून येणारा डेटा तो सतत अॅनालाइज होत असतो.
अच्छा, म्हणजे त्यामागचं AI हे करतं सगळं.
हो, डेटा विश्लेषण आणि भविष्यवाणी करण्याची ए आयची क्षमता इथे दिसते.
आणि दुसरं एक उदाहरण जे संवादात खूप चर्चेत होतं, ChatGPT सारखी साधनं.
हो, ते पण आहे.
म्हणजे ते इतकं माणसासारखं कसं काय बोलू शकतं किंवा लिहू शकतं? आपल्या स्रोतांमध्ये काही आहे का याबद्दल?
हो, आहे की. ही साधनं म्हणजे अम, काय म्हणतात त्याला, लार्ज लँग्वेज मॉडेल्स किंवा L L AIIMS.
L L AIIMS, okay.
या सिस्टम्सना प्रचंड मोठ्या, म्हणजे अब्जावधी शब्दांच्या डेटावर ट्रेन केलेलं असतं.
अब्जावधी?
हो, पुस्तकं, लेख, वेबसाईट्स सगळं. यातून मग त्या शब्दांमधले संबंध शिकतात, भाषेची रचना, संदर्भ, वाक्य कसं वापरायचं हे सगळं शिकतात.
म्हणून मग आपण प्रश्न विचारला की ते उत्तर देतं.
बरोबर.
उत्तरं देतात, माहिती एकत्र करून देतात, अगदी कविता किंवा कोळं पण लिहू शकतात. अर्थात हे अजून परफेक्ट नाहीये, पण क्षमता खूप मोठी आहे.
म्हणजे यामागे प्रचंड डेटा प्रोसेसिंग आणि पॅटर्न ओळखणं आहे. अजून एक उदाहरण होतं बघा संवादात, आपण ऑनलाईन काही खरेदी करतो किंवा नेटफ्लिक्स वगैरे बघतो तेव्हा ते आपल्याला सजेशन्स देतात.
हो, रेकमेंडेशन्स.
अगदी.
ते पण AI आहे का?
हो, ते पण ए आयच आहे. या सिस्टम्स काय करतात की आपण आधी काय बघितलं, काय खरेदी केलं, काय आवडलं हे सगळं लक्षात ठेवतात.
हम्म.
आणि मग आपल्यासारखी आवड असणाऱ्या इतर लोकांनी काय बघितलं किंवा घेतलं याचा डेटा पण वापरतात आणि त्यावरून आपल्याला काय आवडू शकेल याचा अंदाज बांधतात.
अच्छा, म्हणजे ते असं काम करतं.
हो, यातून कंपन्यांची विक्री वाढते आणि आपल्यालाही आपल्या आवडीच्या गोष्टी शोधायला मदत होते.
कमाल आहे. म्हणजे आपलं मनोरंजन, प्रवास, खरेदी, माहिती मिळवणं सगळीकडे आहे. बरं, मग आता फायद्यांबद्दल बोलूया. या संवादाच्या आधारावर सगळ्यात मोठा फायदा काय दिसतोय? संवादात दोन्ही व्यक्तींनी एका मुख्य गोष्टीवर भर दिलाय, तो म्हणजे इफिशियन्सी आणि ॲक्युरसी, म्हणजे कामाचा वेग आणि अचूकता.
वेग आणि अचूकता.
हो, अनेक कामं, विशेषतः जिथे खूप डेटा हाताळायचा असतो किंवा एकसारखी रिपीट होणारी कामं असतात, तिथे AI माणसांपेक्षा खूप वेगाने आणि कमी चुका करतं.
उदाहरणासाठी?
त्या संवादात एका व्यक्तीने त्यांच्या ऑफिसचं उदाहरण दिलं होतं बघा. डेटा अनालिसिससाठी AI वापरल्यामुळे जो वेळ लागायचा तो खूप कमी झाला.
हो, आठवतंय.
याचा थेट परिणाम प्रॉडक्टिव्हिटीवर होतो.
आणि फक्त वेग नाही, अचूकतेचा पण मुद्दा आहे, तुम्ही म्हणालात तसं. संवादात मेडिकल फील्डचा पण उल्लेख होता ना थोडा, तिथे कसं उपयोगी पडतं AI?
हो, मेडिकल डायग्नॉसिसबद्दल बोलणं झालं होतं, म्हणजे रोगनिदान. उदाहरणार्थ एक्स रे किंवा एम आर I scan बघून त्याचं विश्लेषण करायला AI वापरता येतं.
खरं.
हो, माणसाच्या डोळ्यांना जे सहज दिसत नाही असे सूक्ष्म पॅटर्न्स AI ओळखू शकतं.
हं.
त्यामुळे रोगाचं लवकर आणि जास्त अचूक निदान व्हायला मदत होते.
म्हणजे डॉक्टरांना मदत होते.
नक्कीच, शेवटचा निर्णय डॉक्टरच घेतात, पण AI एक खूप पॉवरफुल असिस्टंट म्हणून उपयोगी पडू शकतं. वेळ वाचतो आणि निदानाची अचूकता वाढते.
हे नक्कीच मोठे फायदे आहेत. वेग, अचूकता, डेटा विश्लेषण. पण मग येते नाण्याची दुसरी बाजू. आणि हा मुद्दा संवादात खूप जोरकसपणे आलाय. ए आयमुळे लोकांच्या नोकऱ्या, त्यांचं काय होणार? एका व्यक्तीने तर स्पष्ट चिंता व्यक्त केली होती.
हो, आणि ती चिंता अगदी खरी आहे. साहजिक आहे, जेव्हा आपण म्हणतो की AI कामं जास्त वेगाने आणि अचूक करतं, तेव्हा त्याचा एक अर्थ असा पण होतो की जी कामं आधी माणसं करत होती ती आता मशीन करू शकेल.
हां. बरोबर.
विशेषतः जी कामं खूप मेकॅनिकल आहेत किंवा सारखीच करावी लागतात, जसं की डेटा एंट्री, काही प्रकारची कस्टमर सर्व्हिस, फॅक्टरीतली काही कामं, तिथे ऑटोमेशनमुळे नोकऱ्या कमी होण्याची किंवा त्यांचं स्वरूप बदलण्याची शक्यता आहे. याच धोक्याकडे संवादात लक्ष वेधलं होतं.
पण त्याच संवादात दुसऱ्या बाजूवर पण भर दिला होता की हे तंत्रज्ञान फक्त नोकऱ्या घालवणार नाही, तर नवीन संधी पण तयार करेल. त्याबद्दल काय होतं संवादात? कसं शक्य आहे हे?
हो, हेही खरं आहे. दुसऱ्या व्यक्तीचा दृष्टिकोन जरा जास्त आशावादी होता.
हम्म.
त्यांचं म्हणणं होतं की प्रत्येक मोठ्या टेक्नॉलॉजिकल बदलाच्या वेळी असंच होतं. काही जुन्या प्रकारच्या नोकऱ्या जातात, पण त्या नवीन टेक्नॉलॉजीमुळे नवीन प्रकारच्या नोकऱ्या आणि उद्योग तयार होतात.
हम्म.
ए आयच्या बाबतीत बोलायचं झाल्यास या सिस्टम्स बनवण्यासाठी, त्यांना ट्रेन करण्यासाठी, त्यांची मेंटेनन्स करण्यासाठी आणि त्यांच्या वापरासाठी काय नियम असावेत, नैतिकता काय असावी हे ठरवण्यासाठी, ह्या सगळ्यांसाठी स्किल्ड लोकांची खूप गरज निर्माण होतीये.
हो. कोणत्या प्रकारच्या नवीन जॉब रोल्सचा उल्लेख होता? काही उदाहरणं?
संवादात उल्लेख होता A I engineer, data scientist, machine learning specialist, A I ethics officer, A I trainer अशा काही भूमिका.
अच्छा, म्हणजे अगदी नवीन प्रकारची कामं?
हो, आणि एवढंच नाही तर जे लोक ए I tools प्रभावीपणे वापरून त्यांची सध्याची कामं अधिक चांगली करू शकतील, त्यांची पण मागणी वाढेल.
हम्म. म्हणजे?
म्हणजे समजा मार्केटिंगमधला माणूस आहे.
बरोबर.
तो जर ए I tools वापरून जास्त चांगली जाहिरात मोहीम बनवू शकला किंवा एखादा शिक्षक आहे जो ए आय वापरून विद्यार्थ्यांना पर्सनलाइज्ड मदत करू शकला, तर अशा लोकांची व्हॅल्यू वाढेल.
हो. हम्म. म्हणजे फक्त तंत्रज्ञान बनवणारेच नाही, तर ते वापरणारे कुशल लोक पण महत्वाचे ठरणार. मला आठवतंय, संवादात असंही म्हटलं होतं की माणसांना मग जास्त क्रिएटिव्ह किंवा स्ट्रॅटेजिक कामांवर लक्ष द्यायला वेळ मिळेल, कारण रुटीन कामं ए आय करेल.
अगदी. हा एक महत्वाचा मुद्दा होता. ए आय आपला सहकारी म्हणजे कोलॅबरेटर बनू शकतं.
हं.
जी कंटाळवाणी, वेळखाऊ कामं आहेत ती ए आय करेल.
हां, तर मग या बदलाला सामोरं कसं जायचं? म्हणजे काही नोकऱ्या कमी होणार, नवीन येणार, काय करायला हवं आपण? यावर काही मार्गदर्शन होतं का संवादात?
हो, यावर तर दोन्ही व्यक्तींचं जवळपास एकमत होतं. सगळ्यात महत्वाचा संदेश होता सतत शिकत राहण्याची तयारी ठेवणं.
Continuous learning.
हो, आणि बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता, अडॅप्टेबिलिटी. ए आय कसं काम करतं हे थोडं समजून घेणं गरजेचं आहे. ते आपल्या फील्डमध्ये कसं वापरता येईल याचा विचार करणं.
हम्म.
आणि त्यासाठी जी नवीन स्किल्स लागतील ती शिकणं. फक्त टेक्निकल स्किल्स नाही तर तर प्रॉब्लेम सॉल्व्हिंग म्हणजे समस्या सोडवण्याची क्षमता, क्रिटिकल थिंकिंग म्हणजे चिकित्सक विचार करण्याची क्षमता आणि क्रिएटिव्हिटी म्हणजे सर्जनशीलता अशी मानवी कौशल्य जास्त महत्वाची ठरतील.
मग काय?
कारण या गोष्टी सध्या तरी ए आय माणसांसारखं करू शकत नाही.
म्हणजे स्किल डेव्हलपमेंट, कौशल्य विकास हाच कळीचा मुद्दा आहे.
हां.
टेक्नॉलॉजीला घाबरण्याऐवजी ते समजून घेऊन त्याचा चांगला वापर कसा करायचा यावर फोकस हवा.
अगदी बरोबर. संवादाचा एकूण सूर हाच होता की ए आयकडे फक्त धोका म्हणून बघू नका. ते एक खूप शक्तिशाली साधन आहे. त्याचा वापर कसा करायचा हे आपल्या हातात आहे.
बरोबर.
जर आपण त्याचा वापर जबाबदारीने केला, नैतिकतेने केला, माणसांच्या भल्यासाठी केला, तर ते आपल्या प्रगतीला खूप मदत करू शकतं.
पण त्याचवेळी त्याचे जे निगेटिव्ह परिणाम असू शकतात,
जसं की नोकऱ्यांवरचा परिणाम.
हो, ते परिणाम लक्षात घेऊन योग्य ती पावलं उचलणं पण गरजेचं आहे. लोकांना मदत करणं, नवीन नियम बनवणं, हे सगळं करावं लागेल.
तर आजच्या चर्चेत आपण या संवादाच्या आधारावर ए आयची ओळख करून घेतली, ते काय आहे, मशीन लर्निंगने कसं शिकतं, गुगल मॅप्स, ChatGPT सारख्या उदाहरणातून ते आपल्या आयुष्यात कसं आलंय हे पाहिलं.
हम्म.
वेग, अचूकता असे फायदे समजून घेतले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोकऱ्यांच्या बाजारावर काय परिणाम होऊ शकतो, म्हणजे भीती आणि संधी दोन्ही बाजू बघितल्या.
हं. बरोबर.
आणि या सगळ्याला सामोरं जायला सतत शिकणं आणि स्किल्स डेव्हलप करणं किती महत्त्वाचं आहे हेही लक्षात आलं.
हो, आपण कार्यक्षमता, अचूकता, नोकऱ्या या महत्वाच्या व्यावहारिक गोष्टींवर बोललो, जसं संवादात भर होता. पण जाता जाता एक विचार करण्यासाठी मुद्दा सोडून जातेय.
सांगा.
जो संवादात ओझरता आला पण त्यावर फार चर्चा झाली नाही. आपण ए आयच्या टेक्निकल आणि इकॉनॉमिक परिणामांवर खूप बोलतो, पण कृत्रिम बुद्धिमत्तेचा माणसाच्या क्रिएटिव्हिटीवर आणि आपल्या सामाजिक संबंधांवर, म्हणजे आपण एकमेकांशी कसे वागतो, बोलतो, यावर असा कोणता परिणाम होऊ शकतो ज्याचा आपण अजून पुरेसा विचार केलेला नाही?
हम्म. हा वेगळाच अँगल आहे.
विचार करा ना, ए I जर आपली इतकी कामं करू लागलं किंवा आपल्यासारखं लिहू बोलू लागलं, तर माणसाच्या स्वतःच्या अभिव्यक्तीचं काय, त्याच्या क्रिएटिव्हिटीचं काय, त्याच्या सामाजिक असण्याचं काय, याचं नेमकं काय होईल?
खरंय, हा एक मोठा प्रश्न आहे ज्यावर भविष्यात खूप विचार करावा लागेल. तंत्रज्ञानाच्या पलीकडचे हे परिणाम खूप खोलवरचे आणि विचार करायला लावणारे आहे.
अगदी.
या माहितीपूर्ण आणि खरंच सखोल चर्चेबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.